नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, एन डी टी व्हीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मला फार आनंद होतो की आपल्या ह्या मी जिथे बसलेलो आहे ते केंद्र सरकारचं फुलाविषयी संशोधन करणारं एक महत्त्वाचं सेंटर आहे, जे दिल्लीत होतं पण आता आपल्या पुण्यात आहे. आणि हे उत्तम दर्जाचे सायंटिस्ट आहेत की ज्यांनी ही कुंडीतली निशिगंधा, आणखी काय म्हणतो आपण त्याला, रजनीगंधा आणि गुलछडी कुंडीतली ती डेव्हलप केली आहे.
रजनीगंधा, गुलछडी.
और प्रसाद सर, आप बता रहे थे कि इसको कम से कम आठ साल लगते हैं.
जी बिल्कुल.
हाँ.
जब भी इसको कोई भी क्रॉप को अगर हम लोग शुरू करते हैं नया वैरायटी डेवलप करने के लिए, पहले क्रॉसिंग करना पड़ता है बिटवीन टू पेरेंट्स.
हम्म
उसकी जब सीड बनती है, सीड को ट्रांसप्लांट करके पौधे बनाते हैं.
हम्म
ये पौधे जब फ्लावरिंग करते हैं ऑलमोस्ट एट मंथ्स के बाद, then हमारा स्क्रीनिंग शुरू होता है.
हम्म हम्म
अगर वो अच्छा है then हम लोग इसको वेजिटेटिवली प्रोपिगेट करते हैं, क्योंकि ये क्रॉप कंदों से उसको प्रोपिगेट कर सकते हैं.
अच्छा.
सो, आठ साल पहले हमको ये वेरिएंट हमको मिला था बाय क्रॉसिंग टू पेरेंट्स.
हम्म अच्छा.
और इसमें हम लोग एक खासियत ये देखा था कि ये ड्वार्फ है.
हम्म
Normally tuberose one to one and half meters तक वो स्पाइक जाती है.
हम्म
उसकी वजह से क्या होता है, जब हम लोग किसी में पॉट में अगर ग्रो करते हैं, it lodges या स्पाइक ब्रेक कर जाता है या झुक जाता है.
हम्म ये ऐसे ये हो जाता, झुक जाता है. हम्म
तो ये एडवांटेज हमारी इसमें ये वैरायटी में क्या है, तक स्पाइक बहुत स्ट्रांग है और बहुत ड्वार्फ है,
हम्म ये तो सीधा खड़ा है ये,
सीधा खड़ा है because of the strength.
Hmm
And और एक खासियत ये है कि फिफ्टी सेंटीमीटर से आगे नहीं जाता,
डेढ़ फीट से आगे नहीं जाएगा ये.
नहीं जाएगा.
हम्म
तो उसकी वजह से इसको आप पॉट पॉट में रख सकते हैं.
हम्म
Normally tuberose is a sun loving plant, बाहर ही रख सकते हैं इसको, अंदर ले जाने से उसका ये नहीं होता.
हम्म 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 हम्म
जब ये फ्लावरिंग होता है, ये फ्लावरिंग होने के बाद हम लोग इंडोर को ले आ सकते हैं, ताकि इसकी जो खुशबू है रूम फ्रेशनर के रिप्लेस कर करते हुए नेचुरल फ्रेग्रेंस हम एंजॉय कर सकते हैं जब जब तक ये स्पाइक में पूरा फ्लावर्स रहते हैं.
अच्छा, इस्तेमाल करने की ज़रूरत नहीं है. हम्म अच्छा. हम्म
जैसे ये ख़त्म होता है दूसरी स्पाइक आना शुरू हो जाता है, ताकि you can continue to enjoy the fragrance as we go by.
great. hmm तो अभी मुझे इनिशियली मुझे समझ में आया, ये इसका इसका जो स्ट्रेटनेस है यही इसकी यू एस पी है और कम कम उसकी ऊंचाई.
Yes, dwarfness dwarfness is our U S P.
हाँ, Correct.
Tuberose में जैसे बता रहा था लॉन्ग ग्रोन स्पाइक है, ये शॉर्ट है, इसकी वजह से हम लोग पॉट में रख सकते हैं और वर्टिकल फॉर्म में भी रख सकते हैं, वो दूसरा एडवांटेज है.
हम्म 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 अच्छा,
एंड लैंडस्केपिंग में इस्तेमाल कर सकते हैं, क्योंकि लैंडस्केपिंग में भी लंबा लंबा है तो गिर जाते हैं, ओपन फील्ड में जब होने लगे.
ग्रेट. हम्म हम्म
इसकी एडवांटेज ये है कि it will give a uniform spread and uniform height का प्लांट्स मिलेंगे.
hmm हम्म Right.
That is the greatest advantage.
So Ganesh Kadam साहेब, मला सांगा, हेच आहे ना ती आपली व्हरायटी?
हो हो हीच.
ही छानशी आहेत. आता मुख्यत्वे तुम्हाला आता महाराष्ट्रातले कोण बघतील तर नर्सरी उद्योजक बघतील, बरोबर, शेतकरी बघतील.
ओके. हो हो.
तर ह्यांच्यासाठी आत्ता असलेली निशिगंधा आणि ही याच्यात मूळ फरक काय?
हा, तर जसं सरांनी सांगितलं आपल्याला की आत्तापर्यंत जे मार्केटमध्ये आहेत तर ते खूप असं लॉंग असतात, एक ते उंच असतात त्याचे, त्याच्यामुळे काय होतं, डिमांड आहे मार्केटमध्ये.
उंच असतात. हम्म. हम्म.
तर नर्सरीमध्ये गेलं तर तुम्हाला निशिगंध मिळेल, बॅगमध्ये मिळेल किंवा पॉटमध्ये मिळेल, परंतु ते जोपर्यंत एंड युजरकडे जातं तोपर्यंत ते ग्राहकाकडे जातं, तर त्यावेळेस ते पडून जातं.
हम्म. हम्म. जो ग्राहकाकडे हम्म. हम्म.
ग्राहकांना पण आवश्यकता आहे. परंतु हा जो ही जी व्हरायटी आहे ही पुढं आणण्याचं कारण तेच होतं एक की बरेचसे जे आम्ही शेतकऱ्यांशी स संवाद साधत असतो वेगवेगळ्या माध्यमातून, मग आमचे फाउंडेशन डे असेल किंवा काही क्रॉप स्पेसिफिक फील्ड डे बनवतो आपण, तर त्यावेळेस बरेचसे ज्या सोलापूर रोडच्या आसपासचे जे शेतकरी आहेत, नर्सरीमॅन आहेत, ते आपल्याकडे आले होते, त्यांनी व्हिजिट केली, हे आम्ही त्यांना डेमॉन्स्ट्रेट केलं ही व्हरायटीज की या या पाईपलाईनमध्ये ज्या व्हरायटीज आहेत की त्या काय करू शकता तुम्ही, कुठला जास्त इंटरेस्ट आहे, तर त्यांनी ही व्हरायटीमध्ये खूप जास्त इंटरेस्ट दाखवलेला, कारण की ही मार्केटमध्ये चांगली चालू शकते पॉटसाठी, कारण याचे जे स्टेम्स आहेत तुम्ही बघितलं ते एकदम एकदम छोटे आहेत.
हम्म. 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 राईट. हम्म. हम्म.
आणि त्याची दुसरा अजून ॲडव्हान्टेज काय आहे की याची जी फुलं आहेत ही शेवटपर्यंत ओपन होतात.
हम्म. अच्छा.
हां, शेवटचे फुलं पण तुम्हाला ओपन झालेले दिसतील याच्यामध्ये.
आणि नॉर्मल निशिगंधामध्ये होत नाही.
नॉर्मल निशिगंधाचे होत नाही, शेवटी एकदम असं झुपकासारखे असतात, कारण की छोटे बड असतात ते, आणि कट केल्यानंतर काय होतं की ते तिथपर्यंत त्याचे अन्नद्रव्य न मिळाल्यामुळे ते ओपन होत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु याचा दुसरा एक ॲडव्हान्टेज आहे की याची शेवटपर्यंत फुलं ओपन होतात एकदम.
अच्छा, आता तीन प्रश्न पडतील आपल्या शेतकऱ्यांना: वास, उत्पादन आणि खर्च.
हो हो. आता याचं वास म्हटलं तर याचं ज्या नॉर्मल निशिगंध आहे तर त्याच्याशी तुम्ही कम्पेअर करू शकता, तसाच त्याचा सुगंध आहे, त्याच्यामध्ये काही कमी किंवा जास्त प्रमाणावरती नाही.
हम्म. हम्म. हम्म.
निश्चित हो हो नॉर्मल जे नॉर्मल हो.
ही नॉर्मल म्हणजे ही नॉर्मल आहे का? ही नॉर्मल आहे. हे दोन्हीची व्हरायटी पण आपण बघूया.
तर ही एक आमची प्रज्वल नावाची एक निशिगंधाची व्हरायटी की जे पाकळ्यांसाठी किंवा स्टेमसाठी वापरले जाते.
हां. हम्म. मस्त.
तर त्याचा आणि याच्यामध्ये जर सुगंध बघितला तर तुम्हाला असं फरक असं जाणवणार नाही याच्यामध्ये.
हम्म. काही फरक नाही आहे. आणि उत्पादकता?
उत्पादकता याच्यामध्ये असं आहे की ही जी व्हरायटी आहे दुसऱ्या व्हरायटी की त्या
हम्म. या दोन्ही व्हरायटी महाराष्ट्र बघतोय. ही प्रसाद सरांच्या नेतृत्वात ह्या मंडळींनी डेव्हलप केलेलीच आहे. ही दोन्ही व्हरायटी, ह्याची उंची कमी आहे तर तुमच्या लक्षात आलंच. हम्म.
तर याच्यामध्ये काय की आपण हे जे कळीसाठी याचे हार्वेस्ट हार्वेस्ट करत नाही आपण, जसं ही व्हरायटी आहे की कळीसाठी किंवा दांड्यासाठी आपण हार्वेस्ट करतो, तर याचा मुख्य उद्देश काय आहे की पॉटमध्ये ठेवावं आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त एका वेळेस स्पाईक यावे त्याचे.
हम्म. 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 स्पाईक म्हणजे करेक्ट.
स्पाईक म्हणजे हे दांडे, तर एका वेळेस जर जास्त दांडे असेल, जसं आता तुम्ही बघितले त्यात एक दांडे, कारण हे एका सीझनमध्ये लावलेले आहे.
हम्म. नाही, पण ह्याचीच तुलना लोक करतील ना, ह्या दांड्याची तुलना केली तर हम्म.
हां, या दांड्याची तुलना केली तर तरी पण याच्या याच्या उत्पादकतेमध्ये काही अंतर नाही, फरक नाही आहे.
काही फरक नाही आहे.
हां,
चला, एक मुद्दा क्लिअर झाला. आणि खर्च?
खर्च, आता याचा प्रामुख्याने खर्च काय आहे की याचं जे प्लांटिंग मटेरियल आहे किंवा जे लागवडीशी ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत, साधारणपणे हे जर पीक बघितलं खूप हार्डी आहे, याला जास्त काही कीड किंवा रोग, हार्डी म्हणजे याला ते हा, रोगप्रतिकारक आहे, जास्त काही प्रमाणावरती त्याला रोग किंवा कीटक येत नाही, जसं बाकीची पिके आहेत गुलाब किंवा निश शेवंती वगैरे याच्यात.
हम्म. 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 हार्डी म्हणजे रोगप्रतिकार प्रतिकारक आहे. हं. हं.
तसं याच्यामध्ये हे खूप हार्डी आहे. तर त्याला उत्पादन खर्च म्हणजे फक्त प्लॅन्टिंग मटेरियलचाच खर्च सुरुवातीला असतो आणि खतं वगैरे आपण जे लागतं बियाणांना.
तेवढाच लागणार. हं. राईट.
तर याच्यामध्ये काय आहे की हे कुंडीमध्ये लावल्यामुळं एक कंद जर लावलं तुम्हाला तर तुम्ही बघू बघू शकता या कुंडीमध्ये एका कंदापासून तुम्हाला एक दहा ते पंधरा त्याचे स्पाइक्स मिळतात, म्हणजे तेवढेच कंद मिळतील तुम्हाला त्याच्यामध्ये.
हं. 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 खूप छान. हं.
तर एक कंद जर विकत घेतला तुम्ही तर नेक्स्ट सीझनमध्ये एक वर्षामध्ये किंवा दीड वर्षामध्ये तुम्हाला साधारणपणे दहा ते पंधरा कंद त्याच्यापासून मिळतात.
हं. हं.
तर म्हणजे एक कंदाच्या खर्चामध्ये तुम्हाला स्पाइक्स पण मिळतात, त्याचं उत्पादन मिळतं आणि कंद पण मिळतात की जे तुम्ही विकू पण शकता आणि त्याचं कल्टिवेशन पण करू शकता.
हं. हं. अच्छा नाथ सर, मुझे आपसे ये पूछना था कि इसकी एक फील्ड ट्रायल होती है, प्रूवन कब होता है?
हाँ,
जब फील्ड ट्रायल होती है. तो फील्ड ट्रायल कहाँ पे ली गई और उसका रिजल्ट क्या था? अलग अलग टेम्परेचर में हमने क्या पाया?
जैसे आप इसको देख रहे हैं ना, हम लोग हम लोगों ने जब यहाँ पर अपने यहाँ किया, करने के बाद इसको हम लोगों ने All India Coordinated Floriculture Research Improvement Project, जो पूरे भारतवर्ष में अलग अलग राज्यों में ये स्थित है, और वहाँ पर हम लोगों ने इसका परफॉर्मेंस चेक किया।
छोड़ दीजिए. हम्म. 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 हम्म.
तीन साल का हम लोगों ने इसका परफॉर्मेंस देखने के बाद हम लोगों ने पाया कि ये सभी जगह बेहतर पाया गया और इसका प्रदर्शन जो है हर एक स्टेशन पर चांगला रहा, जिसके कारण क्या हुआ, इसको हम लोगों ने इस बार इसको वैरायटी को रिलीज़ किया।
हम्म. हम्म. हम्म.
क्योंकि इसका हाइट छोटा है इसलिए इसको हम लोगों ने नाम दिया है सह्याद्री वामन।
अरे क्या बात है, वामन,
हां,
वामन मतलब नाम से ही आपको क्या है कि इससे प्रचार चल रही है कि ये वामन है, मतलब ड्वार्फ वैरायटी का है।
सह्याद्री वामन. हम्म, पता चल जाता है कि वामन.
तो ये सबसे बड़ी इसकी पहचान है और ये पूरे भारतवर्ष में बहुत अच्छे तरीके से हम लोग को रिजल्ट मिला है इसका।
अच्छा. हम्म. बहुत बढ़िया सर. मैं आपसे एक आखिरी सवाल पूछ रहा हूँ कि ये अ, इसका बिजनेस प्रोपोर्शन आप कहाँ देख रहे हैं, कौन से लोग आगे आए हैं और किसानों को अगर इसको लेना है तो कहाँ पे ये उनको मिलेगा?
ये हमारे संस्था में मिलेगा प्लांटिंग मटेरियल।
राइट.
ये फ्लोरिकल्चर में there are two different segments, जो शेतकरी है जो कमर्शियली लार्ज स्केल में ओपन फील्ड में कल्टीवेट करते हैं।
हम्म. हम्म.
दूसरा कैटेगरी है नर्सरीज है, जो जैसे आप जानते हैं पुणे में काफ़ी बड़ा नर्सरी हब है and millions of potted plants उसको वो प्रोड्यूस करके बेचते हैं और पूरा कंट्री में उसकी डिमांड रहती है।
हम्म. बहुत ज़्यादा नर्सरी है. हम्म. हम्म. हम्म.
और पुणे से और आंध्रा से बहुत सारे मिलियंस ऑफ प्लांट्स हम लोग पूरा कंट्री को सप्लाई करते हैं।
हम्म.
सो, ये नर्सरी के लिए काफ़ी अच्छा है क्योंकि ये पॉट में ग्रो करने से ये पॉटेड प्लांट की पोजिशनिंग कर रहे हैं हम लोग। U S P is to put it as a potted plant and also for the vertical frames.
hmm. Great.
ये दोनों को फोकस करने की वजह से ये जितने भी वो मिलियंस ऑफ प्लांट्स प्रोड्यूस करते हैं, this is a good candidate to go as a potted plant across the country.
हम्म. Great. हम्म. ये वर्टिकल फार्मिंग आजकल जो चर्चा का विषय हुआ है उसमें भी आप हो सकता है.
उसमें भी हो सकता है ये। That we have started experimenting, you can also see in our campus.
hmm. Hmm.
And once it you know we have the uh, results, complete results, we will also promote it on a large scale for the vertical farming also.
Great. Kadam साहेब, आता बरेच शेतकरी हा कार्यक्रम आपला बघितल्यानंतर त्यांच्या मनात काही प्रश्न पडतील, सगळ्याच प्रश्नाची काही उत्तरं आपण दिलेली नाही आहे त्यांना.
हो.
अशा वेळेला त्यांनी कसा संपर्क साधायचा तुमच्याशी?
तर पुण्यामध्येच जी आपली संस्था आहे, जसं तुम्ही आता बघताय, तर केशवनगरमध्ये आपलं ऑफिस आहे.
हं. काही त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर कोणाचा?
हा, तर त्याचं आमची आमची वेबसाईट आहे.
हं.
आता सगळे शेतकरी ऑनलाईन मोबाईलवरती वापरू शकतात. तिथे आमचे सगळ्यांचे कॉन्टॅक्ट फोन नंबर आहेत आणि सगळ्यांचे ईमेल ॲड्रेस किंवा ऑफिसचा फोन नंबर हे पण सगळ्या गोष्टी तिथं मिळतील तुम्हाला.
राईट आहेत. राईट. तुम्हा सर्वांचं अभिनंदन आणि आपका शुक्रिया की आपने एक अच्छा काम किया है.
Thank you.
आणि अशा पद्धतीचं संशोधन हे मुख्य प्रवाहातल्या माध्यमामध्ये पण यायला हवं, कारण आपल्याला रोजच्या जीवनामध्ये राजकारण सर्वव्यापीच आहे आणि ते सर्व जीवनाच्या क्षेत्राला व्यापलेलंच असतं. पण त्याबरोबरच जे व्यवसाय इच्छुक आहेत, जे शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग करतायत आणि ज्यांना नवीन व्यवसायाची वाट चोखाळायची आहे, त्यांच्यासाठी हे असे प्रयोग तुम्हाला एन डी टी व्हीवरती सातत्यानं पाहायला मिळतील. बेस्ट आहे. Sahyadri Vaman, thank you so much.
Sahyadri,
Pleasure.
thank you thank you.
Cameraman Niketan Mane, me Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pune.